नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण शेवग्याची मसाला भाजी कशी करायची, शेवगा मसाला तो बघणार आहोत. खूप अफलातून लागते फ्रेंड्स ही भाजी. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. शिरा काढून घेणार आहोत या पद्धतीने, कारण या शिरा काढल्याने या शेंगा पटकन शिजतात, जास्त वेळ नाही लागत, त्याच्यामुळे या शिरा काढणं गरजेचं आहे. इथे सगळ्यांनी पण थोडे थोडे शिरा काढून घ्यायचे आहे. इथं अशा सगळ्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता हे धुवून घेणार आहोत आपण. या शेंगा धुवून घेतलेले आहे. इथं थोडं पाणी ठेवायचं आहे आपल्याला आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाने या शेंगांना चव खूप छान येते, म्हणून याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. शिजवताना थोडंसं छान चव येते म्हणून इथं थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे 10 मिनिटं आपण कुकरला वाफवून घेणार आहोत. इथे आता आपण वाटण बनवून घेणार आहोत. कांदा घेतला आहे, खोबरं घेतलंय, लसूण, आल्याचे तुकडे, हिरवी मिरची आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. हे आता मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत आपण. याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता आपली त्याच्यात तेल टाकून घेतले फोडणीसाठी. त्याच्यात मोहरी टाकून घ्यायची, छान अशी तडतडली पाहिजे मोहरी, पाहू शकता. नंतर जिरे टाकून घ्यायचे. आपण हे वाटण केलेलं होतं हे टाकून घ्यायचे. याच्यामध्ये काही थोडं सुद्धा पाण्याचा वापर केलेला नाहीये. हे वाटण टाकून घेणार आहोत. कुठलेही वाटण करताना मी सहसा पाण्याचा वापर टाळते, कारण तेलामध्ये जेव्हा आपण हे वाटण टाकतो तेल उडतं अंगावरती, म्हणून मी इथं पाण्याचा वापर अजिबात करत नाही, बघू शकता. आणि वाटण मी भाजूनही घेत नाही, खोबरं कांदा वगैरे भाजून पण घेत नाही, मला भाजलेलं नाही आवडत शक्यतो. छान परतून घेते तेलामध्ये, बघू शकता. आता हे आपण 5 मिनिटं परतून घ्यायचंय. इथे पाहू शकतात मस्त असं सोनेरी रंग आलेला आहे. हे वाटण छान आपलं परतलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. मस्त असं कडेने तेल पण रिलीज व्हायला लागलेलं आहे. इथे आता मसाले टाकणार आहोत. हळद, काळा मसाला 1 चम्मच. आधीच आपण 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, त्याच्यामुळे तिखट बेताचं टाकायचं आहे. इथे मी लाल तिखट पण 1 चम्मच टाकते आणि 2 मिनिटं असं परतून घेणार आहोत.
पाहू शकतात मसाले टाकल्यानंतर पण तेल छान असं रिलीज झालेलं आहे कढेने. आता इथं आपल्याला जे वाफवलेली शेवगा होते, शेवग्याच्या शेंगा होते ते टाकून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचे. एखाद मिनिटभर असे परतून घ्यायचे. छान असं मसाले त्या शेंगांच्या मध्ये जाईपर्यंत छान लागतात, मग चविष्ट लागतात. इथे आपण अगदी थोडंसं पाणी टाकणार आहोत. एखाद कप पाणी टाकायचं इथं आपल्याला, कारण आपण ग्रेव्हीच्या शेंगा करायच्या आहे आपल्याला, या शेवगा मसाला ग्रेव्ही करायची आहे, त्याच्यामुळे आपण जास्त पाण्याचा वापर इथे नाही करायचा आहे. शेंगा वापरलेल्या आहेत म्हणून शिजायला पाणी जास्त लागणार नाही इथे. पाहू शकता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचंय आणि मोजून 5 मिनिटं थोडीशी वाफून घेणार आहोत आपण. हे मंद आचेवरती 5 मिनिटं वाफून घ्यायचंय. बघू शकता फ्रेंड्स, आपला हा शेवगा मसाला बनवून तयार आहे. पाहू शकता फ्रेंड्स, खूप सुंदर झाली आणि खूप अफलातून लागते ही भाजी. तर फ्रेंड्स, तुम्ही कशा पद्धतीने बनवतात ही शेवग्याची भाजी नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.